नमस्कार मित्रांनो, मी गणेश आचवल Swami Kripa Creations या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनःपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, सध्या तुमचे रिव्ह्यूज, तुमचे फीडबॅक खूप छान पद्धतीने मिळतात आम्हाला, त्याबद्दल तुम्हाला धन्यवाद देतो. आणि आज आपण कशाबद्दल बोलणार असू? मित्रांनो, मुंबईकरांचं खास खाणं कुठलं? बघा, विचार करा. नाश्त्याला काय असतं किंवा दुपारी सुद्धा किंवा ट्रेनमधनं प्रवास करता करता सुद्धा जो खाद्यपदार्थ आपल्याला खावासा वाटतो तो म्हणजे खमंग आणि कुरकुरीत असा वडापाव. मित्रांनो, वडापाव याच शीर्षकाचा चित्रपट दोन ऑक्टोबरला प्रदर्शित होतोय आणि मुख्य म्हणजे या चित्रपटाचा ट्रेलर नुकताच लॉन्च करण्यात आलेला आहे. गोड कुटुंबाची तिखट लव्ह स्टोरी अशी टॅगलाईन इथं आपल्याला पाहायला मिळते. आणि चित्रपटाचा ट्रेलर जेव्हा बघतो त्यावेळेला सुप्रसिद्ध अभिनेते Prasad Oak यांचा अभिनेता म्हणून हा शंभरावा चित्रपट आहे या गोष्टीचा विशेष उल्लेख करावासा वाटतो. ट्रेलर बघताना जाणवतं की सविता प्रभुणे अशा एका वेगळ्याच भूमिकेत दिसत आहेत की घरातले सगळे निर्णय मीच घेणार असं एक वाक्य त्या म्हणतात. आणि कलाकारांची फौज इथे सुद्धा नेहमीप्रमाणे आहेच. अभिनय बेर्डे आहे, रितिका श्रोत्री, शाल्व किंजवडेकर, गौरी नलावडे यांच्या या चित्रपटात प्रमुख भूमिका आपल्याला दिसतात. अनेक कलाकार जसे या चित्रपटात आहेत तसंच तसंच चित्रपटामध्ये नाश्त्याला वडापाव खाताना सगळे आपल्याला दिसत आहेत. मुख्य म्हणजे ट्रेलरच्या शेवटी एक वाक्य येतं, ते फार मनाला भावतं. वटपौर्णिमेला आपला महिला वर्ग हा वडाला वडा पाव असं म्हणत असतो. सण कुठलाही असो, पण या कुटुंबाच्या घरी नेहमी मात्र असतो तो खमंग आणि कुरकुरीत असा वडापाव. उत्सुकता वाटते, काय असेल, प्रेमकथा आहे का? पण नुसतीच प्रेमकथा नाही, तर त्या प्रेमकथेला इमोशन्सचा एक वेगळा पैलू सुद्धा आपल्याला बघायला मिळतो. कारण या चित्रपटातलं जे हरवल्या वाटा हे जे गीत आहे ते खूप भावनिक आहे आणि मुख्य म्हणजे इमोशन्स आणि प्रॅक्टिकॅलिटी या हातात हात घालून जाऊ शकत नाहीत असं सुद्धा भाष्य या चित्रपटाच्या ट्रेलरमध्ये केलेलं दिसतं. त्यामुळे उत्सुकता वाढलेली आहे की या चित्रपटात गोड कुटुंबाची तिखट लव्ह स्टोरी म्हणजे नेमकं काय आहे, या चित्रपटात नेमकं कोणाचं कोणावर प्रेम आहे. अर्थात त्याकरता आपल्याला वाट बघावी लागेल दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीसची. हा आमचा ट्रेलरचा रिव्ह्यू कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि असेच अपडेट्स मिळवण्यासाठी सबस्क्राईब करा स्वामी कृपा क्रिएशन्सला. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.